कधी गिरणारी तर कधी गाणगापुरी गुप्त संचार तुमचा या समस्त भूतलावरी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ गुरुवर्य तुम्हाला आज सांगू इच्छित आहे हा संदेश शेवटपर्यंत शांतपणे ऐकावे कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे पत्रिकेत अनिष्ट काळ असे जरी दाखविले असले तरी गुरुदेव त्यांच्या शिष्याला घोर असा मानसिक त्रास घोर अपमान पचविण्याचे सामर्थ्य प्रदान करतात घोर कष्टातून बाहेर काढून त्याला कार्यक्षम करून त्याला पुनर्जीवन देतात तुमचा सद्गुरूवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा भाग्यवंत ठराल पशु जसा हिरवा चारा दिसला की भांबवतो तसंच मनुष्य आवडीचा विषय दिसला की त्याच विषयात गुंततो म्हणून स्वतःच्या मनाला सद्गुरु सेवा हा विषय द्यावा कारण इतर कामक्रोधाधिक विषय तुम्हाला बुडविणारे आहेत एकमेव असा सेवा विषय तुम्हाला भाऊसागर तारून नेणारा आहे आता नाही तर मग पुन्हा कधी नाही ज्याला चार पैसे शिल्लक टिकावेत असे वाटते त्यांनी पहिली गोष्ट कोणती करायची ती म्हणजे कोणाचेही कर्ज होऊ देऊ नये हे साधले की मग खर्च थोडा कमी करण्याचा प्रयत्न करावा म्हणजेच सहज शिल्लक पडू लागते तोच नियम प्रेमाला लागू असतो प्रेम वाढवावे असे वाढत असेल तर प्रथम द्वेषबुद्धीला माती देणे बंद करावे नंतर प्रेम कसे वाढेल याच्या उद्योगाला लागावे चुकूनसुद्धा कोणाचे मन दुखणार नाही ह्याची काळजी घ्यावी शुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी तुमची आहे मग झोपेत आणि बेशुद्धीत नाम घेण्याची जबाबदारी माझी आहे ते मी सांभळीन तुम्ही भगवंताचे नाम घ्यावे या पलीकडे खरोखर मला दुसरी कसलीही अपेक्षा नाही काम करीत असताना सुद्धा उगाच इतर विचार मनात येतातच ना मग तसेच नामस्मरण करायला कोणती अडचण आहे उगाच दुसरे विचार करण्यापेक्षा भगवंताचे नाम घ्यावे हे बरे नाही का देव इतका वेळा नाही की अगरबत्ती लावल्याने नारळ फोडल्याने आणि घंटा वाजविल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहे आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल सत्कर्मे करावे लागतील आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले आहे यापेक्षा आणखीन देव काय करणार जप आणि जप दोन्ही शब्द दिसायला सारखेच आहेत पण उच्चारायला वेगवेगळे आणि त्याचे अर्थ एकदम भिन्न परमेश्वराचे नामस्मरण म्हणजे जप आणि स्वतःला सावरणे म्हणजे जप तरी पण त्याचा संबंध खूप जवळचा आहे आपण भगवंताचे नाम जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपतो त्यामुळे तुम्ही नेहमी भगवंताचे नाम जपत राहा मग भगवंत तुम्हाला कसा जपेल ते पहा श्रीपाद म्हणतात बी आधी की वृक्ष आधी असे वाद काही हुशार लोक घालत असतात पण या दोन्हीच्या आधी जो एक आहे तोच देव तो आपल्या संकल्पनातून बियातून वृक्ष व वृक्षातून बी निर्माण करीत असतो अमोघ अशा त्याच्या संकल्पनेचा सप्त महर्षींना पण अंदाज लागला नाही तर तुम्ही तर साधारण मनुष्य आहात परमेश्वराच्या योजनेचा अंदाज लावायला जाऊ नका तुम्ही फक्त देवाचे नामस्मरण करा सत्कर्म करा तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्ममार्गाचा कर्ममार्गाचा बोध करतो तुम्ही पतित होऊ नये म्हणून मी सदैव तुमचे रक्षण करतो माझे हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हो माझा स्वामी शक्तीवर माझा श्रीपाद वल्लभांवर श्री विश्वास आहे असे टाईप करा भाग्यवंत ठराल अनेक जन्मातील पापांचे जेवा क्षय होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही कुठल्याही काळात भक्ताला दत्त भक्तीत पूर्ण रूप सिद्ध प्राप्त होतातच त्याला साक्षात श्रीपाद श्री वल्लभाचे दर्शन स्पर्श त्याच्याशी संभाषण अशा गोष्टीचा दुर्लभ योगाचा भाग्योदय होतो देवाला घाबरला नाही तरी चालेल पण तुमच्या कर्माला घाबरून राहा कारण शाप किंवा आशीर्वाद शिव्या किंवा ओव्या निंदा किंवा स्तुती सुख किंवा दुःख यापैकी जे काही तुम्ही एखाद्याला देता तेच तुमच्याकडे परत येत असते हा परम चैतन्य शक्तीचा किंवा निसर्गाचा नियम आहे आणि याला मी स्वतःसुद्धा काही करू शकत नाही त्यामुळे तू फक्त तुझे कर्मावर लक्ष केंद्रित कर बाकी सर्व पाहायला मी येथे आहे तुझ्यासमोर येऊन जातो मी जेव्हा तेव्हा तू मला ओळखायला चुकतोस मी तुला कधी मुख्या प्राण्यामध्ये कधी उपाशी पोटी गरीबाच्या तर कधी अडीअडचणीत सापडलेला जीवाच्या रूपामध्ये तुला भेटत असतो आणि तू मला मूर्तीमध्ये शोधत राहतोस मी सर्वत्र आहे मी चराचरात व्यापून आहे मी वारा आहे मी पाणी आहे आकाशही मीच आहे पक्षाच्या कंठातून निघालेले शीळही मीच आहे गाणगापुरात मीच आहे ध्रुवावर कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे मी कोठेही केलेलो नाही मी सदैव तुझ्यासोबत आहे काही वेळा नियती तुम्हाला मुद्दाम अनपेक्षित संकट देते ते फक्त तुमचं कोण आणि परक कोण हे तुम्हाला दाखवून देण्यासाठी माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर कारणे सापडतात तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही देवत्व येते निश्चिंत रहा बाकी मी पाहिन तू पुढे चाल मागे मी राहीन कुठेही जा तिथे मी दर्शन देईन एवढेच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य मी नक्कीच करेन चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी जरा उशिरातच मिळतात संयम ठेव तुझी वेळपण लवकरच येणार आहे चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिरातच मिळतात संयम ठेव तुझी वेळपण लवकरच येणार आहे हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद